नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा. सुमित्रा सगळ्यांना म्हणते, मी काय म्हणते, तुम्ही काहीही करा, त्यांना शोधून या घेऊन या फक्त. जानकी म्हणते, आई नानांना शोधायची गरज नाही आहे, नाना अशा ठिकाणी आहेत जिथे त्यांना असायला हवं. सुमित्रा ही ऐकून चांगली शॉक होते. इकडे रिक्षावाला नानांना घेऊन जात असतो, मध्येच रिक्षावाला गाडी थांबवतो. नाना म्हणतात, इथे का थांबवली? तर रिक्षावाला सारंग असतो, तो लगेच त्याच्या तोंडावरचा कपडा काढतो. त्याला बघून नाना खूपच खुश होतात आणि सारंगही खुश होतो. इकडे लता मायाला म्हणते, माया इथून बाहेर पडण्यासाठी आपल्याला काहीतरी करायलाच हवं अगं. माया म्हणते, सगळे प्रयत्न तर करून झाले. लता म्हणते, पण काहीतरी असेलच ना उपाय. माया म्हणते, आता काय घराला आग लावणार काय तुम्ही? आणि असं ऐकल्यावर लताच्या डोक्यात वेगळेच विचार सुरू होतात. इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, ऐश्वर्याच्या तोंडून लग्नाच्या आधी आपण सत्य वधून घ्यायचंच आणि तुझी आई कुठे येते. जानकी म्हणते, आणि तिने नाहीच सांगितलं तर? आता ऋषिकेश जानकी कसे पोहोचतील तिच्या आईपर्यंत, हे खरंच बघण्यासारखं असेल. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.